राम राम मित्रांनो, आलो शेतामध्ये. दोडक्याला शेणखत आणलाय, घालायचं आता आळे करून टाकायचं दोडक्याला खत. पोतं भरून आणलं एक, कुजल्याला खत आहे. आळे करायचे, खत द्यायचं टाकून, पुन्हा याला टिकरं ती रवायची. दोरण्या सुटायच्यात म्हणजे दोरीनं बांधायचं, पुन्हा मांडवती करायचं दोडक्याला. खत आणलंय, बारीक झालंय खत, उकंड्यावर भरून आणलंय. सेंद्रिय शेती करायची आता, सेंद्रिय माळवं. काही दोडक्याचे बी आणलेत, काही लावलेत आता दोडके. ते बी आणलेलं पण लावून घ्यायचं, द्यायचं खत टाकून, टाकतो खत. मालकीन करायला तर आळे, ते आळे केले तेवढे खत भरून टाकायचे, वरून माती ढकलायची. आळे करायला लागले तर 11 वाजलेत. गाई वासरं ती घरीच ठुले, गुळी टाकले त्यांनी, पाणी ती भरून प्यायला पाणी भरून ठुले. आज खत घालून घ्यावं म्हणलं दोडक्याला. बघा दोरण्या पण सुटायला लागल्यात, बांधून घ्यायचे काटकर रवायच्या इळोच्या काट्या. पुन्हा मोठे झाले की लगेच मांडव करायचा. गोला आळे करायचे, 4 वाजता लाईट ती, पुन्हा पाणी सोडायचं. इकडं कारले लावले होते, उगवलेच नाहीत कारले, कारल्याचं बी उगवलं नाही, एकच उगवलं आहे, बारीक आहे अजून. काय झालं कारल्याचं आलं नाही तर आता बी घेऊन आलोय, बी टाकायचं कारल्याचं. आता आळे करून खत टाकतो. खत पण बारीक करून घेतलाय, मोठा राहिला अजून बारीक करायचा. आळे केलेले बुजून घ्यायचे खतानं आणि वरून माती ढकलून द्यायची. दुसरा खत ती कोणता घालायचं नाही, दोडक्याची याला आली. सेंद्रिय माळव करायचं. कारल्याचं बी पण आणलंय, कारल्याचं बी पण लावून घ्यायचं. असेच समजा आळीनी आळे बुजून घ्यायचे खतानं. पोतं भरून आणलंय खताचं. पुन्हा 4 वाजता लाईट आली की सोडायचं पाणी. एक पोतं आणलं होतं, कुजल्याला खत आहे. आता हे बारीक ती कुठे टाकलेली आले मध्ये, समजा कुजून गेला. समजा आळीने खत टाकायचं असंच.
म्हणून लगेच माती ढकलून द्यायची. असेच बुजायची समजा आळे. मालकीने आळे केलते. गाडीवर खताचं पोतं घेऊन आलतो. समजा आळीने.
आळी केली तर अर्धा तास झाला येऊन. दोडक्याला आळी करून ठेवली तर सेंद्रिय खत टाकायचं आहे. घरून खत आणलाय उकंड्याहून. आळी केली तर आता खत टाकून घेतली तर 10-12 येलं राहिले तर आणि टाकायचा. युरिया ती काही टाकायचं नाही, शेणखत घ्यायचं आहे टाकून. दोन टोपले लागले तर आता तिसरं चालू आहे अजून. बारीक आणलाय खत घोळून घोळून. थोडं काड्या ती कुठे केलेल्या आल्या तर जनावराच्या टाकलेल्या. कोथिंबीर, काही कारल्याचे येलं इथं. कांद्याचं रोप आपलं नाही म्हणून त्याच्यातच दोडके लावले तर कोथिंबीर टाकली त्याच्यात कुठं कुठं कांद्याचं रोप आले आता कालवलेस. मिरच्या आहेत. लाकडं ती रवून घ्यायच्या तर दोरण्या सुटायला दोडक्याला. आळे करून खाट टाकायलेत कडनी कापसाला टाकल्यासारखा. गहू वरल्या रानात गहू पेरलाय. कोथिंबीर कोथिंबीर छान आली, हिरवीगार आहे. वांग्याचे झाडं इथं. थोडा राहिला खत टाकायचा आता. अर्धी पिशवी आणली ती घरून गाडीवर उकंड्यातला भरून. मिरच्या बी पिकल्या तर तोडा, उद्याच्या तोडा मिरच्या, लाल झाल्यात मिरच्या. दोडक्याचे खालून पानं करपायले तर पाणी सोडले की सकाळ 4 वाजता लाईट येते.
झाला थोडं राहिला टाकायचा खत आता. थोडे लावलेत घरच्याच पुरते, विकायला आपल्याला काही परवडत नाही, घर भागण्यापुरते लावले. तर कसा वाटला व्हिडिओ? छान वाटला असला, आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
टाकायल्यात मालकीन खात टाकते म्हणल्या. मी व्हिडिओ काढायला लागलो. कसे खात टाकून घ्यायला लागले. आता काय एवढा खात टाकलाय पण डुकरं ठेवतात का नाही की उकरून म्हणजे बरे असं जाळी लावावं लागेल. इकडं डुकरं तिला आहे इथं, डुकरांनी आळे उकरून म्हणजे बरं आहे. शेणखतानं 4-5 झाडं राहिलेत, याला टाकून त्याला पण ओरलाला खाली मेथीला टाकायचा. इथं एक झाड राहिले की एक झाड टाकायचं नाही म्हण, ते बघायची ट्रायल म्हणून ठुले एक झाड. एक दोन झाडं राहिलेत. नग म्हणून जायले टाका आणायला. आता पोत्यात आणला होता खात, आल्या घेऊन नग नग म्हणित पण दोडक्याची किंवा आली त्यांनी पण दोडक्याची यालाची म्हणून आता टाकायला लागले. आता बघू कशानं उकरीतात, खुरप्यानं उकरायला लागले. आता नग म्हणल्या होत्या टाकायच्या त्या दोडक्याचं ते यांचं भांडण झालं होतं म्हणून बघा कशा उकरायला लागल्यात. झाला समजेली खत टाकायचा झाला. आता मका ती खुरपायची, टाक मिरच्या
लसूण टाकायचं म्हणलं की.
ते तेवढंसच येऊन जायचं. निरा गव्हाला टाकून राहिलेला, लसणाला काय मेथीला काय टाकून घेतो.